करणीमध्ये एक वाक्यता आपल्या आली पाहिजे. यासाठी स्वार्थाचे बंध तोडून त्याग करून वर्तले जन शिकवण हीच ध्यानी धरा, त्यागाने वाढवा प्रेम झरा, स्वार्थाविन जन सेवा करा, बावस्कर करी तुम्हा मुजरा, देशासाठी झटा आणि मरा जी जी जी, देशासाठी झटा आणि मरा जी जी जी. बोला बाबासाहेब आंबेडकर की जय.
जय.
धन्यवाद.
बावस्कर सरांनी संविधानाच्या दिनानिमित्त बाबासाहेबांवर या ठिकाणी सुंदर असा पोवाडा आपल्याला या ठिकाणी ऐकवलेला आहे. सरांचं पुनश्च एकदा हो या कार्यक्रमात चैतन्य निर्माण केलं.
चैतन्य निर्माण केलं त्यांनी, चैतन्य. हो.
सरांना पुन्हा एकदा धन्यवाद. याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अध्यक्ष म्हणून अध्यक्ष गवई साहेब लावलेले आहेत. गवई साहेबांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच साळवे साहेब आणि बावस्कर साहेब, सरांचं नाव Shirale sir, Bashire sir, Kharat sir, म्हणजे Prashant Sonone, Ritesh बनसोडजी आणि ते भैया
प्रमुख शिराळे. Mahadev sir.
आणि बालगोपाल मंडळी.
आणि बालगोपाल मंडळी हे सर्व आजच्या संविधान दिनाच्या कार्यक्रमानिमित्त सार्वजनिक वाचनालय नालंदा नगर बुलढाणा या ठिकाणी हजर झाले आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्या सर्वांना मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
एक ग्रुप फोटो घेऊ.